कराड शहर पोलीस ठाण्याची मोठी कारवाई. रसायनयुक्त बनावट देशी दारू बनवणाऱ्या टोळीचा पर्दाफाश, तीन आरोपी अटक. एक अकरा लाख अडतीस हजार पाचशे पन्नास रुपये किमतीचे बनावट देशी दारू बनवण्याचे साहित्यासह रसायनयुक्त बनावट देशी दारू जप्त. मान्य श्री तुषार दोशी, पोलीस अधीक्षक सातारा, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर सातारा, उपविभागीय पोलीस अधिकारी कराड विभाग कराड राजश्री पाटील यांनी कराड शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री आर ए ताशीलदार सो यांना कराड शहरात बेकायदेशीर अवैध धंद्यावर कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री आर ए ताशीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली कराड शहर पोलीस ठाण्याचे ओगलेवाडी दूरक्षेत्र हद्दीत मोठी कारवाई करत मानवी जीवितास अपायकारक बनावट देशी दारू बनवणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करत तीन आरोपी अटक करण्यात आले असून त्यांच्या ताब्यात एकूण अकरा लाख अडतीस हजार पाचशे पन्नास रुपये किमतीची रसायन मिश्रित बनावट देशी दारू बनवण्याचे साहित्यासह बनावट देशी दारू जप्त करण्यात आली आहे. दिनांक दहा नऊ दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास मान्य वरिष्ठ पोलीस निरीक्षक आर ए ताशीलदार यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश माळी व पथकास कराड शहर पोलीस ठाण्यास बोलावून सांगितले की कराड शहर पोलीस ठाणे हद्दीत सैदापूर गावच्या हद्दीत जिवाळा ढाब्याच्या समोरील बाजूस असलेल्या अपार्टमेंटमध्ये अवैधपणे मानवी जीवितास अपायकारक असणारे रसायन मिश्रित बनावट दारू बनवत असल्याबाबत गोपनीय बातमीदारामार्फत बातमी प्राप्त झाली आहे. सदरची बनावट दारू ही सध्या पांढऱ्या रंगाच्या स्कॉर्पिओ तसेच मारुती सुझुकी आठशे या गाडीतून घेऊन जाणार आहेत. सदर ठिकाणी जाऊन तात्काळ कारवाई करा असे आदेशित केल्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश माळी व पथक यांनी तात्काळ माहिती मिळालेल्या ठिकाणी जाऊन अचानक छापे टाकले असता मयूर कृष्णदेव कदम राहणार करवडी, तालुका कराड, जिल्हा सातारा, विजय शिवाजी निगडे राहणार शिरवळ, तालुका कराड, जिल्हा सातारा, मंदार कृष्णदेव कदम वय वर्ष छत्तीस राहणार करवडी, तालुका कराड, जिल्हा सातारा हे इसम पांढऱ्या रंगाच्या स्कॉर्पिओ एम एच बारा जी के ब्याऐंशी छप्पन्न वाहनामध्ये टँगो पंच एकशे ऐंशी मिली दारूच्या काचेच्या रिकाम्या बाटल्या व टँगो पंच असे लेबल असलेल्या एकशे ऐंशी मिली भरलेल्या एकूण पंधरा दारूच्या बाटल्यासह मिळून आले. त्यांच्या ताब्यात असलेली मारुती सुझुकी आठशे एम एच बारा सी ए सातशे चौऱ्याहत्तर या गाडीची पाहणी केली असता रसायन भरून ठेवलेल्या पांढऱ्या रंगाचे प्लॅस्टिकचे सहा केन मिळून आले आहे. सदर आरोपींना अधिक विश्वासात घेऊन चौकशी केली असता आरोपी यांनी जिवाळा ढाब्याच्या समोर असलेल्या अपार्टमेंटमध्ये तिसऱ्या विंगच्या चौथ्या मजल्यावर असलेले संदेश पाटील यांच्या फ्लॅटमध्ये ते रसायन मिश्रित बनावट टँगो पंच देशी दारू बनवत असल्याची कबूल दिली. सदर फ्लॅटची पाहणी केली असता बॉटलिंग मशीन, त्यावर कोणत्याही कंपनीचे नाव नाही, त्याच बाजूला नटबोल्टांनी जोडलेली मोटार व इतर साहित्य मिळून आले असून ताब्यात घेतलेल्या आरोपीकडून दोन चारचाकी वाहनासह एकूण अकरा लाख अडतीस हजार पाचशे पन्नास रुपये किमतीचा रसायन मिश्रित बनावट देशी दारू बनवण्याच्या साहित्यासह रसायनयुक्त बनावट देशी दारू जप्त करण्यात आली आहे. आरोपी यांना एम सी आर मंजूर झाला असून अधिकचा तपास पोलीस उपनिरीक्षक डिसले करीत आहेत. सदरची कामगिरी मान्य तुषार दोशी सो पोलीस अधीक्षक सातारा, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर सो सातारा, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी कराड विभाग कराड राजश्री पाटील यांनी कराड शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री आर ए ताशीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश माळी, सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक भापकर, पोलीस उपनिरीक्षक निखिल मगदूम, कृष्णा डिसले, सतीश आंदेलवार, पोलीस हवालदार अशोक वाडकर, संदीप कुंभार, सजन जगताप, पोलीस नाईक संतोष पाडळे, पोलीस शिपाई मुकेश मोरे, महेश शिंदे, दिग्विजय सांडगे, अमोल देशमुख, संग्राम पाटील, आनंदा जाधव, मोहसिन मोमीन, धीरज कोरडे, आकाश पाटील, सारंग कुंभार, ओंकार साळुंके यांनी केलेली आहे. एस के क्राईम न्यूजसाठी संतोष कदम, कराड.